जसे मंत्र्यांचे पगार तीन, त्यांचं घर परपंच कसा भागवायचा हे त्यांनी एकदा व्याख्या तयार करून द्यावी व जसे त्यांचे पेन्शन 950 पट वाढलेली आहे तसेच, परंतु त्यांची पेन्शन 9.5 पट वाढून आपले फक्त 300 ते 600 आणि 600 ते 1500 झालेले. तर कमीत कमी मानधन 6000 तरी झालं पाहिजे, नाहीतर पूर्ण मंत्र्यांचा पगार कमी केला पाहिजे. कारण 1500 रुपयामध्ये कुणाचंही काही हे होत नाही, घर परपंच भागत नाही. तर कमीत कमी मानधनात वाढ नाही झाली तर पूर्ण मंत्र्याचा पगार कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये झाला पाहिजे. एवढी तरी मागणी आमची त्यांनी मान्य करावी.
अपना भिडू, जय प्रहार. आज धाराशिव जिल्हा इथं आपण सर्व तालुक्यात, जिल्ह्यातील तसेच शेतकऱ्यांच्या हमी भावाला, सोयाबीन हमी भावाला हमी भाव मिळालाच पाहिजे. हमी भाव या अशाच बऱ्याचशा मागण्यासाठी बच्चूभाऊ हे आपल्या सर्व शेतकरी बांधव, दिव्यांग बांधवासाठी गेले 7 दिवस झाले अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या पश्चात आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व प्रहारचे कार्यकर्ते, शेतकरी बांधव असलेली निराधार विधवा सर्व लोकांनी सहकार्य.
आज जिल्हा कार्यालयाच्या समोर प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन चालू आहे. काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया. जर आंदोलनाचा सहभाग काय आहे, आज आंदोलन करण्याचं कारण काय आहे आपल्या इथं?
अपंगाचे पालनहार, शेतकऱ्यांचे नेते, विधानसभेतील एकेकाळचा बुलंद आवाज आणि आता सध्या असलेला महाराष्ट्रातील तमाम जनतेचा आवाज आदरणीय बच्चूभाऊ कडू मागील 7 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. परंतु या शासनाचा, या सरकारचा म्हणावा तसा प्रतिसाद अजून बच्चूभाऊंना मिळालेला नाही. आदरणीय बावनकुळे साहेब यांनी काल आले, भेट दिली, परंतु नुसत्या कोरड्या गप्पा त्यांच्या मिळालेल्या आहेत किंवा आश्वासनं मिळालेल्या आहेत. त्या आश्वासनाला काही अर्थ नाही जोपर्यंत त्यांनी लेखी देत नाही. या पार्श्वभूमीवर आज प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन जिल्हा धाराशिव या वतीने बच्चूभाऊ यांच्या आंदोलना समर्थनात लक्षवेधी आंदोलन आम्ही आज इथं पुकारलेलं आहे. अपंगाचं मानधन वाढून 6000 झालं पाहिजे, शेतकऱ्याचं पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. तमाम दुर्लक्षित घटकांचे प्रश्न बच्चूभाऊंनी हातात घेतलेले आहेत. या प्रश्नासाठी सरकारचं लक्ष या बच्चूभाऊंच्या मागण्यावर गेलं पाहिजे. या अनुषंगाने आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला जर जिल्हा प्रशासनानं जर 4 वाजेपर्यंत जर प्रतिसाद नाही दिला तर इथं थोड्या वेळात आम्ही मुंडन आंदोलन देखील इथं करणार आहोत, याची दक्षता शासनाने घ्यावी.
जर आज आपण शासनानं मुंडन आंदोलन आहेत म्हणतायत. जर त्याला जर प्रतिसाद नाही दिला गेला शासनानं तर आपण काय करणार आहे?
आता आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी या आंदोलनाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रेताचा रायगड येथून सुरुवात केली. त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं, तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू. परंतु आज देखील बच्चू भाऊंना 7 दिवसाचा अन्नत्याग करावं लागतं. ह्याच्यापेक्षा नामवार सरकार आपल्याला मिळालेलं नाही. तर आज देखील शासनानं आमचं एक दिवशी लक्षवेधीक आंदोलन आहे. 4 वाजता आम्ही आंदोलन जर ह्या शासनाचं प्रतिनिधी आलं नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसचा.